काल बिग बॉसच्या घरामध्ये काही गेस्ट आले होते आणि त्यांनी खूप मजा मस्करी केलेली आहे. त्याचबरोबर काही गिफ्टही आणले होते. तर संदीप पाठक यांनी अरबाजसाठी खास गिफ्ट आणलेलं आहे. तर ते काय गिफ्ट आहे आपण पाहूयात. तर ते म्हणतात की अरबाज, तुझ्यासाठी मी गिफ्ट आणलेलं आहे, तू ये, कारण की तुझ्यामुळे लोक जिम जॉईन करत आहेत. त्यानंतर मग अनिता दाते म्हणतात की खरं तर हे मला द्यायचं होतं, पण उंचीमुळं उंची बघता आता मी नाही देत आहे. त्यानंतर संदीप पाठक म्हणतात की तुझे खूप फॅन आहेत, मुली मुलं असे सगळे आहेत आणि तू कसा हा गरम डोक्याचा आहे, चिडतोस लगेचच, तर ते हे तुझ्यासाठी आहे. आणि त्याला एक छोटासा हँड फॅन असतो तो देतात. तर त्यानंतर मग ते म्हणतात की हा मुलींनी दिला आहे मार्केटमध्ये ना, त्यांनी हा तुझ्यासाठी दिला आहे आणि ते म्हणणाऱ्या की हा अरबाजला द्या, आम्ही त्यांचे फॅन आहोत. त्यावेळी निक्की म्हणते की हो का. त्यानंतर मग संदीप पाठक त्यांच्या स्टाईलने म्हणतात की काय म्हणालात, आणि त्यानंतर मग सगळेजण हसत असतात. आणि त्यानंतर मग अरबाज म्हणतो की thank you, मला याची खरंच गरज होती. आणि त्यानंतर अरबाज त्या दोघांनाही हँडशेक करतो. त्यानंतर संदीप पाठक त्याला म्हणतात की असाच मोठा होत जा, असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर त्यांनी दिलेलं गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा.